नमस्ते माझे सर्व शेतकरी मित्रांनो आणि सर्व कांदा उत्पादक बांधवांनो, तुमचा आपलाच यूट्यूब चॅनल जुन्नर ऑनियन एक्सपोर्टमध्ये मनापूर्वक हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे महाराष्ट्रामधील सुप्रसिद्ध कांदा मार्केट जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहे की आज कांद्याला काय भाव भेटला आहे, कांद्याची किती आवक झालेली आहे, कांदा सरासरी किती भाव भेटलेला आहे, गोलटा गोलटीचा भाव काय आहे आणि गोल्याला काय बाजार भेटलेला आहे. तर मित्रांनो, लिलावची सुरुवात थोड्या वेळातच होणार आहे. तर आपण पाहणार आहे की आज भाव काय निघालेला आहे. तसं तर परिस्थिती दिसत आहे की बाजारमध्ये आवक वाढलेली आहे. आणि दुसरा विषय असा आहे का मित्रांनो, की आपल्या काही सबस्क्रायबरांना थोडा गैरसमज होत आहे की तुम्ही फेक व्हिडिओ टाकतात आहे. आपण फेक व्हिडिओ कसा काय टाकणार हो? आपण लाईव्ह लिलावचा व्हिडिओ घेतात आहे. आणि विषय असा आहे की रविवारचे आपण चार व्हिडिओ घेतात, चार आडतदार आहे त्या लोकांची आपण चार व्हिडिओ घेतात. दोन व्हिडिओ जे असतात ते रविवारला आपण टाकतात रविवारचे, आणि सोमवारीला दोन राहिलेले व्हिडिओ टाकतात. तर माझी सगळ्या व्ह्युअर्स आणि सबस्क्रायबरांना विनंती आहे की तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी व्हिडिओ पाहताना डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही पहा तिथे काय लिहिलेलं आहे काय नाही. तर आपण कधीही असं चुकीचं काम करणार नाही, आपण कधीही चुकीची व्हिडिओ टाकणार नाही. तर मित्रांनो, हे काय स्कॅम का फेक व्हिडिओ का खोटी बातमी हे काहीच विषय नाही आहे. हे विषय असा असतो की जे आम्ही सर्वे केलेला आहे त्याच्यामध्ये असं दिसलेलं आहे की एक दिवसात जर तुम्ही चार व्हिडिओ टाकलं तर ते जास्तीत जास्त शेतकरीपर्यंत ते व्हिडिओ पोचत नाही. आम्ही त्याचा एक असा उपाय केला की आम्ही रविवारची व्हिडिओमध्ये दोन व्हिडिओ टाकले, तर आम्हाला असं समजून आलं की ते दोन व्हिडिओ भरपूर काही हजारोंमध्ये शेतकरी पाहतात ते व्हिडिओ. आणि दुसऱ्या दिवशी आम्ही बाकी राहिलेले दोन व्हिडिओ टाकल्या तर ते दुसरे शेतकरी पूर्ण पाहतात. आणि एक दिवसात ते चार व्हिडिओ टाकल्यावर ते व्हिडिओ कोणीही पाहतात नाही, खूप कमी शेतकऱ्यापर्यंत ती व्हिडिओ पोहोचतात. तर आपला मेन उद्देश आणि उद्देश हेच आहे की हे सगळे आडतदारांची व्हिडिओ सगळे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावे, म्हणून आपण दोन व्हिडिओ आज टाकतो आणि दोन व्हिडिओ दुसऱ्या दिवशी. तर मित्रांनो, प्लीज तुमच्याशी विनंती आहे की डिस्क्रिप्शनमध्ये जे लिहिलेलं आहे ते वाचत जा. आणि मित्रांनो, जे कोणी आपला चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांना आपला चॅनल सबस्क्राईब करायला लावा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सगळे नोटिफिकेशन कांद्याबद्दलची तुम्हाला सगळे नोटिफिकेशन भेटतील. धन्यवाद मित्रांनो, जय शिवराय.
पन्नास साठ रुपये, पासष्ट रुपये, तीनशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, नव्वद रुपये, चारशे रुपये, पाच दहा रुपये, चारशे अकरा रुपये, चारशे अकरा रुपये थिनवर टी एन मार्क. तीनशे पन्नास साठ रुपये, तीनशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, तीनशे ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, तीनशे नव्वद रुपये थिनवर ए मार्क.
याला टाकतो. एकशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये तीन वार सी मार्क. हे किती? दोनशे पन्नास रुपये, दोनशे पन्नास रुपये, दोनशे एक्कावन्न रुपये, दोनशे एक्कावन्न रुपये के मार्क. दोनशे पन्नास साठ रुपये, पासष्ट सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी नव्वद रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये तीन वार. याच्यामध्ये टाक. ओके मार्क. शंभर रुपये, एकशे दहा रुपये, वीस रुपये, एकशे वीस रुपये, एकशे तीस रुपये, चाळीस पन्नास साठ रुपये, एकशे सत्तर ऐंशी नव्वद रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये डी मार्क. तीनशे पन्नास साठ रुपये, पासष्ट रुपये, तीनशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, तीनशे पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी रुपये, तीनशे नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, चारशे रुपये, चारशे एक रुपये, चारशे एक रुपये, चारशे एक रुपये तीन वार ए मार्क. दोनशे साठ सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी नव्वद रुपये, तीनशे रुपये, पाच दहा रुपये, तीनशे अकरा रुपये, तीनशे अकरा रुपये, तीनशे अकरा रुपये ओके मार्क. चारशे रुपये, चारशे रुपये, पाच दहा रुपये, पंधरा रुपये, चारशे वीस रुपये, चारशे एकवीस रुपये, चारशे एकवीस रुपये तीन वार साई मार्क. हे किती? एकशे दहा रुपये, वीस रुपये, एकशे तीस चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये पी मार्क. शंभर रुपये, एकशे दहा रुपये, वीस रुपये, एकशे तीस चाळीस रुपये, एकशे पन्नास साठ रुपये, एकशे साठ रुपये पी मार्क. वीस किती आहे? होय विकास, अरे इकडं हो. तीनशे पन्नास साठ रुपये, पासष्ट सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, तीनशे पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये तीन वार ए मार्क. दोनशे दहा रुपये, वीस रुपये, दोनशे तीस रुपये, दोनशे तीस रुपये डी मार्क. दोनशे नव्वद रुपये, पंच्याण्णव तीनशे रुपये, पाच दहा रुपये, पंधरा रुपये, तीनशे वीस रुपये, तीनशे वीस रुपये ओके मार्क.
इकडून आहे का?
चारशे रुपये, चारशे रुपये, पाच दहा रुपये, पंधरा रुपये, चारशे वीस रुपये, चारशे एकवीस रुपये, चारशे एकवीस रुपये साई मार्क. हे किती आहे राऊत?
यातले निवडायचे. दोनशे पन्नास साठ रुपये, सत्तर ऐंशी नव्वद रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये ओके. तीनशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, तीनशे नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे पाच रुपये, चारशे पाच रुपये. याच्यामध्ये टाक. काही मार्क चारशे रुपये, चारशे रुपये. होत किती? दोनशे पन्नास साठ रुपये, सत्तर ऐंशी नव्वद रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे दहा रुपये, तीनशे दहा रुपये, तीन आहे ना या? तीनशे दहा रुपये, वीस रुपये, तीनशे तीस रुपये, चाळीस रुपये, तीनशे पन्नास रुपये, तीनशे साठ रुपये, तीनशे सत्तर रुपये, तीनशे ऐंशी रुपये, तीनशे नव्वद रुपये. तीनवार याला टाक आर जेला ए याला आर मार्क. तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे दहा रुपये, तीनशे अकरा रुपये, तीनशे अकरा रुपये ओके मार्क. दोनशे एकावन्न रुपये, दोनशे एकावन्न रुपये के मार्क. शंभर रुपये, शंभर रुपये, एकशे दहा रुपये, वीस रुपये, एकशे तीस चाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये पी मार्क. ती किती? एकशे पन्नास साठ रुपये, एकशे साठ सत्तर ऐंशी नव्वद रुपये, दोनशे रुपये, दोनशे दहा रुपये डी मार्क. तीनशे साठ सत्तर ऐंशी नव्वद रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये तीन वार. याला टाक. हे मार्क. तीनशे पन्नास साठ रुपये, पासष्ट रुपये, तीनशे पासष्ट रुपये, तीनशे सत्तर रुपये आर मार्क.
एकशे तीस चाळीस रुपये, एकशे पन्नास साठ रुपये, एकशे सत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी नव्वद रुपये डी मार्क. ठीक चारशे रुपये, चारशे रुपये. बा कलर डीम झालं हो बा काकी. चारशे रुपये, चारशे दहा रुपये, चारशे दहा रुपये, चारशे अकरा रुपये, चारशे अकरा रुपये. अं, याच्यामध्ये टाक. काही मार्क. दोनशे पन्नास साठ रुपये, पासष्ट रुपये, दोनशे सत्तर ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी नव्वद रुपये, दोनशे नव्वद रुपये. ओके मार्क. तीनशे एकावन्न.